पुन्हा एकदा कोपरगाव शहरामध्ये संतापजनक प्रकार घडला असून त्यागमूर्ती रमाई भीमरावजी आंबेडकर यांचा फलक काही समाजकंटकाकडून पुन्हा एकदा फाडण्यात आला आहे त्यामुळे भीमसैनिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून शहरातील संपूर्ण बाजारपेठसह मुख्य रस्ते व नगर मनमाडा हायवे भीमसैनिकाकडून करून बंद करण्यात आला आहे त्यागमूर्ती माता रमाई भीमरावजी आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात भव्य मिरवणूक सोहळा शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित केला त्या निमित्ताने कोपरगाव शहरात विविध ठिकाणी शुभेच्छा फलक लावण्यात आले होते त्यातील छत्रपती संभाजी महाराज फलक अज्ञात इसमांनी तीन ते चार ठिकाणी तीन दिवसापूर्वी पाडला असल्याने एकच संताप सकल आंबेडकरी समाजामध्ये उसळला होता याबाबत कोपरगाव पोलीस ठाण्यामध्ये भीमी सैनिकांकडून गुन्हाही नोंदवण्यात आला होता परंतु काल मातारामा यांची जयंती झाल्याच्या रात्रीच पुन्हा एकदा त्याच ठिकाणी व अजून इतर ठिकाणीही फळक फाडल्यामुळे सदर तीव्र रोष व्यक्त होत आहे घटनास्थळी कोपरगाव शहरात विविध ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला असून भेमी सैनिकांमध्ये मोठा रोष या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे अनेक जातीवाद्यांना जर असं वाटत असेल आंबेडकर अनुयामध्ये गट गड भरपूर गट असं जर कोणत्या जातीवाद्यांना वाटत असेल तर आज जाहीर सांगतो आमच्या बापाचा नाहीचा विषय आल्यावर आमच्यात आहे घडतो आम्हाला न्याय मिळणार तोपर्यंत गाव बंद राहायचं आज होत नाही आरोपीला वाटला

सगळे सगळे प्रशासनाने यावर माता रमाईचा लेकिन न्याय भेटलाच पाहिजे आणि आरोपीला आम्ही काय करतो की शासन आम्ही देऊ आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी आज 24 तासाचा आमला निर्णय दिला पाहिजे आरोपी आज पण आम्ही सरकार तर पुरा परत असे कंटक हे समाज मध्ये घातक ठकर पुढे अजून भूत होत रातील त्याच्यासाठी आज प्रशासनाने हा निर्णय घेतलाच पाहिजे योग्य न्याय मिळून दिला पाहिजे एवढी विनंती रोज सकाळी सात वाजता पोलीस स्टेशन रात्री दहा वाजता पोलीस स्टेशन एक वाजता पोलीस स्टेशन आता तपास करत्या आता फुटेज मिळालं ट्रक होती माणूस होता काही सापडलं नाही आता एक मिनिट आहे काय दोन मिनटं दोन मिनटं थांब पोलीस प्रशासनाने त्या दिवशी जर अॅक्शन घेतली असती आज आपल्याला रस्त्यावर ती वेळ आली नसती आता मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो तुमचा अडिशनल एस पी आल्याशिवाय आम्ही उठणार नाही आणि आता त्या मित्राने सांगितलं ज्या वेळेस बाबासाहेबांच्या अस्मितेचा विषय येतो त्यावेळेस गट नाही पक्ष नाही राज्य नाही काहीच नाही त्यावेळेस फक्त आंबेडकर राहणारी राहतील जोपर्यंत याचा तपास लागत नाही आमच्या इज्जतीला हात घालणार आम्ही फाडल्याशिवाय राहणार नाही ते ध्यानात घ्या वाटत असेल आता बरेचसे लोक आहे शांततेत घरी घेतो आम्ही याचा अर्थ आम्ही गांडू आम्हाला पण अस्मिता आहे आम्हाला पण आहे आज बाबासाहेबांच्या अस्मितेचा अर्थ त्यांनी केलेला आहे हा तपास मी सांगतो एस पी आल्या कुठल्याही महिला उठणार नाही कुठेही उठणार नाही जय हिंद जय भारत पुन्हा घडल्यामुळे आम्ही समस्त व्यापारी महासंघ या घटनेचा तीव्र निषेध कर करीत आहोत तीव्र निषेध करीत आहोत कोपरगाव हे अत्यंत खूप वर्षापासून अत्यंत गुन्हा गोविंदाने व्यापारी व सर्व राजकीय सामाजिक संघटना एकोप्याने नांद एक उत्तम गाव आहे या कोणत्याही आपल्या समजोत्याला गालबोट लावण्याचा ज्या कोणी समाजकंटकाने प्रयत्न केला असेल त्याला त्वरित अटक करावी अशी मागणी महासंघाच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने मी पोलीस प्रशासनाकडे करतो आपल्या तीव्र भावना आमच्या सर्व व्यापारी आहेत पोलीस प्रशासन त्याच्यावर योग्य ती कारवाई करणारच आहे आपण हा मोर्चा मोर्चाला गालबोट लागू नये म्हणून आपण आपल्या मागण्या सनच्छिर मार्गाने मांडाव्या तोडफोड दगडफेळ घेत न करता आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तुमच्या भावनांची सहमत आहोत देतो आणि आपण हे आपलं आंदोलन शांततेच्या मार्गाने आपण हे आपल्याला विनंती करतो सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो की या बाबत पोलीस प्रशासनाचं निवेदन येईपर्यंत आपापली दुकाने बंद ठेवावी आणि या तुमच्या भावनांची आम्ही सहमत आहोत डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा